जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला पाहूया आजचे 21 मे मंगळवार लासलगाव सोलापूर येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाला आहे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाजार समिती सोलापूर दिनांक 21 मे मंगळवार. एकूण कांदा आवक आहे 24,393 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1350 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती आहे लासलगाव दिनांक 21 मे मंगळवार. एकूण कांदा आवक आहे 25 गाड्याची. कमीत कमी दर भेटला आहे 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1350 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1800 रुपये क्विंटल. असे होते आजचे लासलगाव येथील कांदा मार्केट. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा, कारण आपण असेच रोज कांद्याचे बाजारभावाची माहिती आपण या चॅनलवर टाकत असतो. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.